केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्या वक्तव्यानं बीडचं प्रशासन पुरतं हादरलेलं आहे असं दिसतंय, कारण तहसीलदारांकडून कंकालेश्वर मंदिर परिसराची पाहणी करण्यात आलेली आहे. मुस्लिमांची बाजू ऐकून घेतल्यानंतर अहवाल सादर होणार आहे या सगळ्या संदर्भातला. तसंच मंदिराची जागा, महाकंकालेश्वर मंदिराची जागा ही वक्फ बोर्डानं हडप केल्याचा शहांचा दावा होता. बीडच्या कंकालेश्वर मंदिराची जागा ही वक्फ बोर्डानं हडप केल्याचा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत एका भाषणाच्या दरम्यान केला होता आणि त्यानंतर आता बीडचं प्रशासन खडबडून जागं झालेलं आहे आणि बीड ते तहसीलदार बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी कंकालेश्वर मंदिर परिसरात भेट देत पाहणी केली. यावेळी या ठिकाणचे पुजारी संजय गुरव यांच्याशी त्यांनी चर्चा सुद्धा केली आणि कंकालेश्वर मंदिराकडे असलेली एकूण जागा आणि सध्या ताब्यात असलेली जागा याबाबत इत्थंभूत माहिती घेतली. आता चंद्रकांत शेळके हे मुस्लिम पक्षकारांची सुद्धा बाजू ऐकून घेणार आहेत.